माझ्यासारख्या बऱ्याच जणी असतील की त्यांना तेव्हापासूनच सवय लागली आहे. सकाळपासून नुसते कामं कामं. सकाळीच अगदी 6 वाजता सुरुवात झाली होती बेडरूम साफ करायची. रंग दिलेला होता याला आणि त्याच्याचमुळे ते पूर्ण खालची जी टाईल्स आहे ती पूर्ण खराब झाली होती आणि निघतही नव्हती लवकर. त्याच्यामुळे अगोदर पाणी टाकून ठेवलं पूर्ण आणि घासून काढली चांगली. त्याच्यानंतर डिटर्जंट पावडर टाकली, त्यांनी चांगली घासली आणि कपड्याने पुसणं सुरू आहे. तर मळ एवढा झालेला होता की ते रंगाचं आणि त्याच्यानंतर धूळ, आणि बरेच दिवस झाले ती फरशी पुसलेलीसुद्धा नव्हती, कारण सगळं जे सामान आहे घरातलं ते याच रूममध्ये होतं. आणि मळ पाहू शकता तुम्ही, खूप होता. अगदी धुवून काढल्यासारखी रूम झाली आजही. पाणी टाकून धुतलं असतं पण फर्निचर आहे, फर्निचर असल्यामुळं याच्यामध्ये पाणी नाही टाकता येत, ते पाणी त्याच्यामध्ये जायची भीती वाटते. या बाजूला पण आहे. आणि या रूममधला अजून तरी बरंच आवरायचं बाकी आहे. या कपाटामध्ये हे कपडे होते त्याच्यामुळे काही नाही, पण हे जे आहे वरचं याच्यामध्ये ही भिंत पूर्णच बांधली, तर या भिंतीमुळे की काय काय माहिती याच्यामध्ये असं थोडंसं असं बुरशी आल्यासारखे झाली होती. तर त्यातल्या सगळ्या वस्तू उन्हामध्ये टाकणे, पण 3-4 दिवस झाले सारखं आभाळाने पाऊसच आहे, त्याच्यामुळे ह्या वस्तू जर काढल्या तर ठेवायची पंचायत येते. त्याच्यामुळे त्या सध्या आता हे दरवाजे उघडे करून ठेवलेले होते. आता चांगलं ऊन पडलं तेव्हा त्यातल्या, आणि त्याच्यामध्ये बॉक्स आहे पूर्ण बॉक्समध्ये, म्हणजे जे वर्षातून एकदा काम पडतं, 1-2 वेळा असं दिवाळीचं, त्याच्यानंतर काही वस्तू आहेत की ज्या क्वचितच कामात येतात, अशाच वस्तू आहे या सज्जावर. त्याच्यामुळे ते आता उन्हामध्ये ठेवल्याशिवाय त्याला काही इलाज नाही. तर छान प्रकारे असे स्वच्छ झाली आता. तरी अजून म्हणजे जी डीप क्लिनिंग आहे ती बाकी आहे. हे फर्निचर साफ करणे, खिडकी साफ करणे, खिडकीवर बाहेरचा जो पोर्चमधला स्लॅब होता तो काढला होता, तो परत टाकला, त्याच्यामुळे खिडकी पूर्ण खराब झालेली आहे. पण जी धूळ होती घरामधली ती आता पूर्णपणे गेलेली आहे. हे या पद्धतीचे टोपले भेटतात मार्केटमध्ये, माझ्याकडे 2-3 झाले आता. तर एक हे जे स्पेशल आहे हे भाजीसाठी करायचं आहे मला. तर भाजी वगैरे काही धुतलं किंवा भांडे जरी घासून ठेवले याच्यामध्ये तर पाणी खाली जात नाही. हे जे प्लेन आहे याला पण छिद्र पाहिजे होते, तर ते आता घरी पडायचे. अगदी सोपी पद्धत आहे. एखादा खिळा घ्यायचा, तो करायचा आहे गरम गॅसवर, लगेच हे एकदा गरम झाला की 2-3 पडून जातात, पातळ असते याचं प्लॅस्टिक आणि गरम करायला जास्त वेळ नाही. स्वागत आहे सर्वांचं grihini Special Marathiवर. सकाळपासून नुसते कामं कामं सुरू आहे. बेडरूम होती ती साफ केली आज. सकाळी उठल्यापासून तिच्याच नांदी लागली होती, कारण ती तिच्यामध्ये पसारा जास्त होता. तीच अशी होती की तिचं काही म्हणजे पलीकडची भिंत वगैरे केली, त्याच्यामुळे त्याच्यातला पसाराही पूर्ण खराब झालेला होता. आणि ते पण एक होतं, एक रूम साफ करायला सुरुवात केली की त्या रूममधला पूर्ण पसारा दुसऱ्या रूममध्ये येतो. आता बेडरूम साफ केली, पूर्ण जे सामान आहे त्याच्यातलं पिशवी वगैरे जे काही खाली होतं ते किचनमध्ये आलं. तर असं होत आहे सध्या तरी. त्याच्यामुळे सगळं घर अस्ताव्यस्त आहे, तुम्हाला दिसतही असेल. आणि रॅकमधला पसारा म्हणजे काहीच लावलेलंच नाही, तर हळूहळू हळूहळू चालू आहे. आज रविवार आहे आणि त्याच्यामुळे बाजार झालेला आहे आणि भाजीपाला धुवायचा होता, तर या टोपल्यामध्ये धुवायची मी अगोदर, पण थोडंसं जे पाणी आहे ते लवकर जात नाही. म्हटलं याला अगोदर जे भांड्याचं होतं त्याला केलेलं होतं या पद्धतीचे छिद्र भरपूर करायचे, कारण जेवढे केले तेवढं पाणी लवकर चाललं जातं. खिळा जर चांगला गरम झालेला नसेल तर या पद्धतीची क्रॅक पडू शकते. खिळा चांगला गरम झाला तेव्हाच त्याला याला छिद्र पाडायचं. मग थोडासा कमी असला आणि थोडं प्रेस केलं की त्याला बरोबर अशी क्रॅक पडली ही इथे, आणि हे मधलं थोडं जड जातं. त्याच्यानंतर चाकूने हे जे वरचं आहे हे प्लेन करून घेतलं. भरपूर झाले आता याला. आतल्या बाजूने क्रॅक दिसत असेल तुम्हाला. ही खिळा थोडा थंडा होता आणि मी प्रेस केलं त्याच्यामुळे ती क्रॅक पडली. भाज्या बाजारातून भरपूर येतात, पण सर्वच्या सर्व काही मी धुवून ठेवत नसते, कारण ही मेथीची भाजी ह्या जर धुवून ठेवल्या तर लगेच सडून जातात, अगोदरच खराब असतात त्या. त्याच्यामुळे ह्या ज्या पालेभाज्या ह्या काही धुवून ठेवत नसते, ह्या खुडून ठेवते आणि जेव्हा लागते तेव्हा लगेचच्या लगेच पाण्यात थोडंसं मीठ टाकते. साधंच मीठ आहे हे. त्याच्यानंतर भाज्या टाकून ठेवते काही वेळ मिठाच्या ह्याच्यात.
लॉकडाऊनपासून लागली, अगोदर काही नव्हती, पण ती तेव्हापासून सवय लागली स्वच्छतेची. थोडंसं असं की नाही बा हे केल्यानं फायदाच आहे, तर तेव्हापासून ही पद्धत चालू आहे. लॉकडाऊनपासूनच चालू आहे ही सवय, अगोदर काही नव्हती. माझ्यासारख्या बऱ्याच जणी असतील की त्यांना तेव्हापासूनच सवय लागली असेल. अगोदर धुवायची पण आणल्यानंतर नव्हती धुत, म्हणजे ठेवून द्यायची आणि जेव्हा वापरायची असली तेव्हा धुवून घ्यायची. पण आता अगोदर धुवायची नंतर ठेवून द्यायची, असं चालू आहे. आणि लॉकडाऊनमध्ये तर सर्वच भाज्या धुवून घेत होतो, पालक मेथी जे काय होतं त्या कोरोनाच्या काळात तर सर्वच धुतल्या जात होत्या. पण आता ते पालक आणि मेथी धुवून ठेवली की खूप लवकर खराब होते, त्याच्यामुळे ती काही धुवून ठेवत नाही. आणि ह्या ज्या आहे ह्या धुवून ठेवते. थोडंसं चोळलं त्याला की आणि मळ पाहू शकता तुम्ही भाज्यातला किती निघाला, भरपूर मळ निघतो. आता हे पाणी थोडंसं निथरू द्यायचं, त्याच्यानंतर एका कपड्यावर थोडंसं टाकलं की होऊन जातं. बाजारातूनच पायनॅपल आणलेलं होतं, पण उन्हाळ्यामध्ये पायनॅपलचा जो ज्यूस करते मी तो वेगळा असतो त्याची पद्धत, आणि हिवाळ्यामधल्या याची पद्धत वेगळी असते. उन्हाळ्यामध्ये जे बर्फाचे क्यूब आहेत ते आपण टाकू शकतो, हिवाळ्यामध्ये मी टाकत नाही. म्हणजे प्रत्येकाची आपापली पद्धत असते. हिवाळ्यामध्ये बर्फच राहत नाही फ्रीजमध्ये आमच्या. बारीक तुकडे करायचे आहे. एक दोघीचं असं ऐकलेलं आहे मी की हे पायनॅपलचा ज्यूस केल्यानंतर त्याचे थोडंसं जेव्हा आपण तो पितो तेव्हा थोडासा दाताखाली येतात असे थोडे थोडे कण, तर अजिबात येत नाही ते. या पद्धतीने करायचा. त्यांची पद्धत मी ऐकून घेतल्यानंतरच मी त्यांना पण ही पद्धत सांगितली होती, कारण मी या पद्धतीनेच करते नेहमी. तर अजिबात म्हणजे दाताखाली येत नाही आणि प्लेन जसा मार्केटमध्ये मिळतो तर त्याच पद्धतीचा, मार्केटमधला तरी थोडा असा पातळ असतो, घरचा त्याच्यापेक्षाही चांगला होतो. बारीक तुकडे करून घ्यायचे, जितके शक्य होतील तितके बारीक करायचे, म्हणजे मिक्सरमध्ये ते चांगले निघतात. जाड जाड जर तुकडे केले तर मिक्सरमध्ये निघायला थोडं कठीण जातं. आता हे मिक्सरमध्ये टाकणार आहे भांड्यामध्ये. पाणी किंवा दूध किंवा बर्फाचे जे काही क्यूब असतात ते सुरुवातीला वापरायचे नाही. याच्यासोबत फक्त साखर घालायची आहे, तीही आवडीप्रमाणे. कोणाला गोड आवडतो, कोणाला थोडा फिका पाहिजे, तर त्याच्यानुसार साखर घालायची आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे.
चांगल्या प्रकारे याची पेस्ट तयार होते. एकही जी अशी गुठळी असते ती ठेवायची नाही त्याच्यामध्ये. आणि सुरुवातीला पहिलं थोडंसं फिरवून घेतलं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व बसतं, त्याच्यामुळे सुरुवातीचं हे फिरवून घेतल्यानंतर जे काही राहिलेले तुकडे होते ते परत याच्याचमध्ये घातले मी आणि परत त्याला फिरवून घेतलं. फिरवायला वेळ लागत नाही. जर तुम्ही याच्यासोबत पाणी टाकलं किंवा दूध टाकलं किंवा बर्फाचे जर क्यूब जरी टाकले तरी हे चांगल्या प्रकारे निघत नाही आणि वेळ लागतो, कारण पायनॅपलमध्ये मुळातच सुरुवातीलाच पाण्याचं प्रमाण असतं, तर त्याच्यामुळे नाही टाकलं तरीही चालतं. खाली घेतल्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. इथे जर दूध टाकलं तर दुधामध्ये साय असते आणि साय ते चाळणीमध्ये बरोबर ती अडकते, तर त्याच्यासाठी अगोदर गाळून घ्यायच्या अगोदर पाणी घालायचं आहे. तसंच्या तसंही गाळणं काही शक्य नसतं, तर त्याच्यासाठी थोडंसं पाणी. आणि आता जर पाणी नसलं घालायचं, हिवाळा आहे म्हणून मी पाणी वापरलं आणि उन्हाळ्यामध्ये बर्फाचे क्यूब वापरतो आपण, तर ते जे क्यूब आहे ते पूर्ण निघाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एक दोन वेळा फिरवलं की ते पण चांगलं त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातात. तर हिवाळ्यामध्ये खाली उतरून घेतल्यानंतर म्हणजे काढल्यानंतर पाणी घातलं आणि उन्हाळ्यामध्ये म्हणजे मिक्सर फिरवायच्या अगोदरच क्यूब टाकले त्याच्यामध्ये. तर पद्धत थोडी वेगळी आहे उन्हाळ्याची आणि हिवाळ्याची. आता याच्यामध्ये दूध घालणार आहे. दुधामधली साय जर असेल तर फारच उत्तम, खूप वेगळी टेस्ट येते याला तेव्हा. तर दुधामधली साय घातली आणि त्याच्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं आणि ग्लासामध्ये टाकलं की पायनॅपलचा ज्यूस अगदी मार्केटपेक्षाही घरचा चांगला होतो. फक्त थोडीशी पद्धत बदलावी लागते. तर या पद्धतीने ज्यूस तयार झाला. हा व्हिडिओ पण पूर्ण झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब.